कोळकी तालुका फलटण येथील राजगटाच्या कार्यकर्त्यांनी आज ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे माजी खासदार रणजित शिव नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला कोळकी तालुका फलटण येथील राजगटाचे कट्टर कार्यकर्ते पंचायत समितीचे माजी सदस्य सचिन रनवरे कोळकी ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच तथा विद्यमान सदस्य विकास नाळे युवा नेतृत्व संजय देशमुख ग्रामपंचायत तसेच सागर काकडे सागर चव्हाण किरण जाधव आदी कार्यकर्त्यांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे माजी खासदार रणजित शिव नाईक निंबाळकर कृष्णा खोरे आ, मह, विकास महामंडळाचे संचालक माणिकराव सोनवलकर लक्ष्मणराव सोनवलकर आदींच्या प्रमुख उपस्थितीमध्ये भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते आज उपस्थित असणारे सातारा जिल्ह्याचे नेते तसेच महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय जयकुमार गोरेसाहेब उपस्थित असणाऱ्या वेगवेगळ्या ग्रामपंचायतीच्या आज या ठिकाणी प्रवेश आहेत प्रामुख्याने फलटण तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत ही कोळखी ग्रामपंचायत आहे आणि कोळखी ग्रामपंचायतीचे विद्यमान सहा ग्रामपंचायत सदस्य आणि मागील आठवड्यात प्रवेश केलेले दोन ग्रामपंचायत अशा आठ ग्रामपंचायत सदस्यांनी आज इथं प्रवेश केला बट आम्ही भेटल्यानंतर ले आम्हाला आश्चर्य जाणवलं की एवढ्या वर्ष कुळखी फलटण शहराला लागून आहे कुळखीकडे प्रचंड फलटण शहरामधील शिक्षक आणि अन्य तालुका ग्रामस्थ जवळपास जरी मतदान दहा हजार असेल तरी लोकवस्ती पंचवीस हजाराच्या खाली कुळखीची नाही आणि भविष्यामध्ये कुळखी ही नगरपंचायत होऊ शकते अशा पद्धतीचे कुळखी पण पिण्याच्या पाण्याच्या समस्या सोडवण्याकडे सुद्धा या तालुक्यातील माझी प्रोकप्रतिनिधीने लक्ष दिलं नाही जे तालुक्याला राज्याला सांगत होते की मी सभापती मी महाराष्ट्राचा नेता आहे त्यांनी साध्या कोळकी ज्या ठिकाणी त्यांचे बंधू निवडून जातात जिल्हा परिषदेला त्या ठिकाणी निवडून जात गेल्यानंतर अनेक वेळा निवडून गेले तरी सुद्धा पाण्याचा प्रश्न सोडवू शकलेला नाही स्मशानभूमीचा प्रश्न सोडवू शकलेला नाही आणि हे प्रश्न ऐकल्यानंतर त्यांना मी त्यांना मी शब्द दिलाय की कुळकीला ऍडिशनल टँकची आवश्यकता असेल तर ऍडिशनल टँक करू आणि कुळखीची फे या ठिकाणी भविष्यात होणारी ऐवजी नगरपालिकेकडे आपण वाटचाल करूया त्या दृष्टीने आपण निश्चितपणे पावलं टाकू कारण एवढी मोठी लोकसंख्या वीस पंचवीस हजार लोकांची लोकसंख्या या ठिकाणी आहे आठ दहा हजार मतदान आहे पण लोकसंख्येच्या निकषावर त्या ठिकाणी नगर, नगर पंचायतीची स्थापना केली जाते या निश्चितपणे मला खात्री आहे की कुळखीचा सर्वांगीण विकास करण्यासाठी मी आहे जया भाऊ आहे जया भाऊ आता राज्याच्या राजकारणात काम करतात आणि राज्याचे ग्रामविकास मंत्री म्हणून ते काम करतात आता सध्याला कोळखी ही ग्रामपंचायत आहे तर कोळखीला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडून देऊ नका अशी विनंती मी ग्रामविकास मंत्री मोद्यांना या ठिकाणी करणार आहे येणाऱ्या भविष्यात कोळखीला आपल्याकडन एनओसी लागणार आहे नगरपंचायत करण्याकरता ती एन ओ सी आपण द्याल आणि कोळखीची नगरपालिका होईल एखादं गाव कमी पडलं तर झिरपवाडी आणि आसपासची गावं त्याच्यामध्ये आम्ही समावेश करून घेऊ आणि कोळखीची वेगळी नगरपालिका या ठिकाणी अस्तित्वात आण आणावी लागेल असं मला वाटते का मागच्या आठ दहा दिवसामध्ये प्रचंड निधी आला प्रशासकीय भवन मंजूर झालं महसूल भवन सँक्शन झालं आणि निरा देवदर सारख्या योजनेला त्याला या सगळ्या कोळखीपासून या संपूर्ण पश्चिम भाग पूर्व भागाला ज्याचा फायदा होणार आहे त्या पूर्व भागाला जवळपास दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री अजितदादा असतील एकनाथ शिंदे साहेब असतील या सर्वांनी महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात मंजुरी करून त्यांना एकशे दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये दिले बजेटमध्ये सँक्शन त्याला मिळालेले मी आज त्याच्याबद्दल बद्दल इतर व्यक्त करतो आणि फलटणमध्ये दिव्याने न्यायालय आणण्याचा शब्द मागील महिन्यामध्ये दिला होता मला आनंद आहे की हायकोर्टाने त्याची मंजुरी दिली असून कॅबिनेटकडं आता मंजुरीला पुढच्या अर्धा दिवसामध्ये जाईल आणि दिवाणी न्यायालय फलटण करण्याचं स्वप्न फलटणच्या नगरपालिक सेवकांच्या बरोबर सगळ्यात वकील महासंघाची फार मोठी इच्छा होती की त्या ठिकाणी फलटणचं दिवाणी न्यायालय हवं हो, ती इच्छा आपण एका महिन्यामध्ये आपण तडतडीला लावलेली आहे एका मग पुढच्या एका महिन्याच्या त्याची पदभरती आणि कॅबिनेटची मंजुरी आपण करून घेऊन ज्या पद्धतीने सत्र न्यायालय या ठिकाणी चालू केलं त्या पद्धतीने दिवाणी न्यायालय या ठिकाणी चालू करून घेऊया मला आता ज्या भाऊ त्या ठिकाणी मंत्री असल्यामुळे मोठा आधार आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि फलटणची कामं मागे कोण आपल्या बरोबर जिल्ह्यातलं नसताना कामं होत होती आता भाऊ तिथं असल्यामुळं प्रचंड मोठी ताकद त्या ठिकाणी आपल्याला फलटणला मदत करण्यासाठी असते आमदार आपले सचिन पाटील अतिशय कर्तृत्ववान आमदार आहेत आणि धडाडीने फलटणचे प्रश्न मार्गेला लावत फलटणचा विकास आता कोणी थांबवू शकणार नाही अशी मी या ठिकाणी खात्री देतो महाराष्ट्र राज्याचे ग्रामीण विकास मंत्री मान्य नामदार जयकुमार भाऊ गोरे तसेच माडा लोकसभा मतदारसंघाचे भावी खासदार आदरणीय रणजित सिंह नाईक निंबाळकर दादा तसेच या ठिकाणी उपस्थित असले सर्व मान्यवर सर्व पदाधिकारी तसेच नुकताच ज्यांनी प्रवेश केला असे कोळके ग्रामपंचायत सगळे सदस्य उपस्थित पत्रकार बंधून भगिनीं आज या ठिकाणी आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला असं जाहीर करतो प्रवेश करण्याचं कारण असं की गेले वीस ते पंचवीस वर्ष आम्ही कोळकेच्या राजकारणात किंवा कोळकी गाणामध्ये काम करत आहे तर या ठिकाणी काम करत असताना विकासात्मक कामं केली जास्त राजकारणांत समाजकारणावर भर देऊन कामं केली त्यामुळे इथून पुढं थोडा खुंटलेला विकास पुढं गतीने चालू राहावा कोळकी जे पाण्याचे प्रश्न असतील आज या ठिकाणी जवळ दोन ते तीन दिवसांनी पाणी येतं ते पाणी दररोज यावं यासाठी दादांना आम्ही बोललो दादांनी ते तात्काळ मान्य केले या आठवड्यात जो टँक आहे त्या टँकेत टँकचा प्रश्न मार्ग लावण्याचं दादांनी आश्वासन दिलेलं आहे तसेच कोळकेचा विकास आराखडा नगर नगर रचना विभागाकडून मान्य करून त्या दृष्टीनं विकास करू असं दादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे तसेच या ठिकाणी कोळकी गिरवी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना आहे जी चौदा गावाची चालू होती त्या सहा गावात साव सहा गावाची चालू आहे या ठिकाणी लाईट बिल भरण्यासाठी सुद्धा गाव गावाकडे पैसे नाहीत त्या ठिकाणी सौर ऊर्जेवरती स्कीम चालू करून त्या गावांना दिलासा देण्या द्यावा व त्यांचं थकलेलं लाईट बिल आहे ते शासनामार्फत माफ करण्याची भूमिका घ्यावी अशी आम्ही विनंती या ठिकाणी करत आहेच आज आम्हाला भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश दिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानतो व तसेच जे आम्ही काम करत होतो विकासात्मक काम राजकीय काम ते इथून पुढं चांगल्या पद्धतीने कारण अशी ग्वाही देतो आणि इथेच थांबतो धन्यवाद